नमस्कार. आज आपण प्रभू रामांच्या आयुष्याबद्दल जे वेगवेगळे स्रोत आपल्याला माहिती देतात त्यावर जरा बोलूया.
हो, नक्कीच. म्हणजे त्यांच्या जन्मापासून ते अगदी रामराज्यापर्यंत अनेक घटना आहेत.
बरोबर. तर आपला उद्देश काय आहे की या सगळ्या माहितीतून अ, रामाचं व्यक्तिमत्व कसं दिसतं, त्यांची मूल्य काय होती हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
अगदी. सुरुवात जन्मापासून होते. अयोध्या, राजा दशरथ आणि कौसल्या यांचे पुत्र. वाल्मिकी रामायणात याचा सविस्तर उल्लेख आहे.
हो, तो भाग तर परिचित आहे. पण मग ते विश्वामित्रांबरोबर जातात त्याबद्दल काय सांगतात स्रोत?
हं, तिथे ताडका वध आहे, म्हणजे शौर्य दिसतं, पण त्याचबरोबर अहिल्याचा उद्धार पण आहे.
अच्छा.
हो, म्हणजे काही ठिकाणी त्यांची करुणा जास्त ठळकपणे मांडलीय, तर काही स्रोत फक्त पराक्रमावर भर देतात.
म्हणजे स्रोतांमध्ये थोडा फरक आहे मांडणीत. इंटरेस्टिंग. मग पुढे येतं सीता स्वयंवर.
हो, शिवधनुष्य भंग करून सीतेशी विवाह.
ती एक मोठी घटना.
आणि त्यानंतर लगेच कैकेयीचं वचन आणि वनवास. अगदी चौदा वर्षांचा वनवास. आणि हे जे राज्याचा त्याग करणं आहे ना, त्याला बहुतेक स्रोत धर्मपालन आणि पित्याचा वचनाचा मान राखणं असंच म्हणतात.
अच्छा, म्हणजे यात काही वेगळे कंगोरे नाहीत की फक्त कर्तव्याचा भाग म्हणून पाहिलं जातं?
मुख्यतः कर्तव्य म्हणूनच. रामांनी ते शांतपणे स्वीकारलं, यात त्यांची निष्ठा दिसते असं म्हटलं जातं. अर्थात काही विश्लेषक वेगळे अर्थ काढायचा प्रयत्न करतात, पण मूळ स्रोतांचा भर त्यागावरच आहे.
बर. मग वनवासातले महत्वाचे प्रसंग. शबरी भेटीचा उल्लेख असतो नेहमी.
हो, शबरीची भेट. याचं चित्रण पण अं, थोडं वेगवेगळं आहे. काही ठिकाणी निस्सीम भक्तीवर जोर आहे.
आणि काही ठिकाणी?
काही ठिकाणी असं पण सूचित होतं की रामांनी कुठलीही सामाजिक बंधनं न मानता तिला स्वीकारलं. हे त्या काळानुसार खूप मोठं होतं.
ओके. आणि याच काळात सुग्रीवाशी मैत्री झाली, वालीचा वध झाला.
बरोबर. या घटनांमधून रामाचं मित्रप्रेम, वचनबद्धता दिसते. पण काही जण याला युद्धाची तयारी म्हणूनही बघतात, म्हणजे कुशल रणनीती.
अच्छा. आणि मग येतो कथेचा तो महत्वाचा भाग, सीतेचं अपहरण.
हो, इथून खरा संघर्ष सुरू होतो.
मग हनुमानाची भूमिका, सेतू बांधणं, लंकेवर स्वारी.
अगदी. याचं वर्णन तर खूप तपशीलवार आहे स्रोतांमध्ये. नुसतं युद्ध नाही, तर निष्ठा, धाडस आणि काही चमत्कारासदृश घटना पण आहेत.
आणि रावणाचा वध.
हो, रावणाचा वध म्हणजे फक्त एका राजाचा दुसऱ्या राजावर विजय नाही, तर तो धर्माचा अधर्मावरचा विजय आहे असं स्रोत सांगतात.
तर
तत्वांचा संघर्ष होता तो.
बरोबर. मग चौदा वर्षांनी अयोध्येला परत आल्यावर रामराज्याची स्थापना. पण त्याआधी सीतेच्या अग्निपरीक्षेचा प्रसंग.
हो, त्याचाही उल्लेख आहे काही ठिकाणी. हा जरा नाजूक विषय आहे.
म्हणजे?
स्रोत काय म्हणतात नेमकं? स्रोत सहसा असं सांगतात की राजा म्हणून प्रजेच्या भावनांचा आदर करणं हे रामांनी कर्तव्य मानलं.
आणि रामराज्य ते तर आदर्श मानलं जातं.
अगदी. प्रजा सुखी होती, न्याय होता, सगळं आदर्श होतं असं वर्णन आहे.
पण त्याचवेळी अग्निपरीक्षेमुळे राजाची वैयक्तिक भूमिका आणि लोकांच्या अपेक्षा यातला जो ताण आहे तो पण जाणवतो, असं काही अभ्यासक म्हणतात.
हम्म. आणि मग उत्तर रामायणात लवकुश आणि शेवटी रामांची जलसमाधी.
हो, अवताराची समाप्ती.
हम्म.
त्याने कथेचा शेवट होतो.
तर एकंदरीत पाहिलं तर या स्रोतांमधून प्रभुराम एक आदर्श पुत्र, पती, मित्र आणि शासक म्हणून समोर येतात.
बरोबर. संयम, कर्तव्यनिष्ठा, मूल्य हे सगळं त्यांच्या जीवनातून दिसतं.
आणि श्रोत्यांसाठी आपण एक विचार सोडून जाऊया की या श्रोत्यांनुसार एका बाजूला रामराज्य ही आदर्श शासनाची कल्पना आहे आणि दुसऱ्या बाजूला प्रजेच्या मताचा आदर जसा अग्निपरीक्षेच्या वेळी दिसतो.
हो.
तर मग एका शासकाची स्वतःची मूल्य आणि लोकांच्या अपेक्षा यांतलं संतुलन कसं साधलं जात असेल यावर विचार करायला हरकत नाही.